वसई विरार महापालिकेच्या निवडणुकीनंतर महापौरपदी अजीव पाटील यांची निवड करण्यात आली आहे. त्यांच्या निवडीमुळे सर्व स्तरातून त्यांच्या शुभेच्छांचा वर्षाव होत असून समर्थकांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. नुकत्याच पार पडलेल्या महापालिका निवडणुकीत हितेंद्र ठाकूर यांच्या बहुजन विकास आघाडीने 71 जागा जिंकत स्पष्ट बहुमत मिळवले. त्यानंतर 3 फेब्रुवारीला निवडून आलेल्या नगरसेवकांनी एकमताने अजीव पाटील यांना पाठिंबा देत त्यांची महापौरपदी निवड केली. महापौरपदी निवड झाल्यापासून अजीव पाटील यांचे विविध स्तरातून अभिनंदन केले जात आहे. अनेक समर्थक फुलगुच्छ देऊन त्यांचे स्वागत करत आहेत. मात्र यामध्ये एका कार्यकर्त्याने केलेले अनोखे स्वागत विशेष चर्चेचा विषय ठरत आहे. रेयांश प्रतिष्ठानचे नवीद भोईर यांच्या वतीने तब्बल 10 फूट लांब आणि 4 फूट रुंद असा भव्य पुष्पगुच्छ महापालिका मुख्यालयात आणण्यात आला. हा पुष्पगुच्छ टेम्पोतून आणण्यात आला होता. त्याचा आकार इतका मोठा होता की तो लिफ्टमध्ये मावत नव्हता. त्यामुळे स्वतः महापौर अजीव पाटील यांना महापौर दालनातून खाली तळमजल्यावर येऊन तो स्वीकारावा लागला. या अनोख्या स्वागतामुळे महापालिकेत एकच चर्चा रंगली आहे. या भव्य पुष्पगुच्छाची रचना देखील लक्षवेधी होती. पुष्पगुच्छाच्या पृष्ठभागावर भव्य रंगाची फुले लावण्यात आली होती, तर मध्यभागी पिवळ्या फुलांपासून शिट्टीचे चिन्ह तयार करण्यात आले होते. कार्यकर्त्यांनी सांगितले की शहरात भगव्या वादळाची चर्चा सुरू असताना आप्पांनी आपल्या करिश्माने पिवळ्या शिट्टीचा ठसा उमटवला आहे. तसेच अजीव पाटील यांच्यासारख्या अभ्यासू आणि सक्षम नेत्याची महापौरपदी निवड केल्याचा आनंद व्यक्त करण्यासाठी हा विशेष पुष्पगुच्छ अर्पण करण्यात आला. या अनोख्या स्वागतामुळे अजीव पाटील यांच्या निवडीची आणि समर्थकांच्या उत्साहाची शहरभर चर्चा रंगली आहे.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.